हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खानाचा वध केला. तो दिवस शिवप्रताप दिन म्हणून अखंड महाराष्ट्रात साजरा केला जातो. हा दिवस इतिहासाला कलाटणी देणारा ठरला आहे. आदरणीय संभाजी भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली शिवप्रताप दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. गेल्या चार वर्षांपासून केल्या जाणाऱ्या रक्तदान शिबिरात हजारो रक्तदात्यांनी सहभाग घेतला. आज झालेल्या रक्तदान शिबिरात दोनशे एक्कावन्न युवकांनी रक्तदान करून धर्मासाठी योगदान दिले आहे. या रक्तदान शिबिरासाठी जनकल्याण रक्तपेढीने अनमोल सहकार्य केले आहे. ज्या ज्या वेळेस रक्ताचा तुटवडा असेल त्यावेळी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी रक्तदान करतील असा विश्वास श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे शहर प्रमुख देविदास मुदगल यांनी व्यक्त केले आहे. नालेगाव येथे शिवप्रताप दिनानिमित्त श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात दोनशे एक्कावन्न युवकांनी रक्तदान केले. शिवप्रतिष्ठानतर्फे या रक्तदात्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांची सिंहासनावर आरूढ असलेली मूर्ती भेट देऊन सत्कार करण्यात आलाय. याप्रसंगी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे शहर प्रमुख देविदास मुदगल, शिवाजी वराडे, दिनेश जोशी, तानाजी देवकर, भूषण झारखंडे, सागर ठोंबरे, रवी चवंडके, महेश निकम, रवी म्हस्के, संदीप मोकाटे, राहुल म्हसे, सागर भालेकर, मनीष आजबे, संजय जाधव आदींसह जनकल्याण रक्त केंद्राचे doctor Vilas Madhikar, doctor Gulshan Gupta, doctor Vasantrao Zende, doctor Munot, Gajendra Sonawane, Sagar Unde, Smita Badve, Sonali Khandre, Sharad Bale व कर्मचारी यांनी रक्तसंकलनाचे कार्य केले.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांनी प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढून हिंदवी स्वराज्याला एक नवीन इतिहासाची कलाटणी देणारा दिवस आजचा ठरलेला आहे. या दिवसाचे औचित्य साधून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान अहिल्यानगर आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या चार वर्षापासून रक्तदानाचे आयोजन करते. या रक्तदानामध्ये चार वर्षापासून हजारो रक्तदाते यात सामील हो होत आहेत. आज झालेल्या रक्तदानामध्ये दोनशे एक्कावन्न रक्तदानांनी आपलं रक्तदान देऊन धर्मासाठी योगदान दिलेलं आहे. येणाऱ्या काळात बी ज्या ज्या वेळेस जनकल्याण रक्तपेढीला रक्ताची गरज पडेल त्या त्यावेळेस शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी पूर्ण सहकार्यानिशी समाजाच्या सेवेसाठी सत्कार सत्कार्य करण्यासाठी सदैव तत्पर राहतील अशी मी ग्वाही देतो. आणि आज जे रक्तदान केलं आहे त्यांच्या मनापासून मी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे आभार व्यक्त करतो. जनकल्याणच्या मा माध्यमातून थॅलेसिमिया रुग्ण असणाऱ्यांना दर पंधरा दिवसाला रक्तदान दिले जाते. या रक्तदान करण्यासाठी जनकल्याण रक्तपेढी आम्हाला कॉल करते, त्यावेळेस आम्ही आवर्जून या रक्त थॅलेसिमिया रुग्णांसाठी रक्तदान करून सहकार्य करीत असतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.